हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हे पहा, आमच्या घरी कोण कोण आलेलं आहे. सगळ्यात अगोदर तुमची ओळख करून देते. हे बघा, हा हा आहे आमचा आदर्श दादा. हाय कर.
हाय.
आई आहे सायली दिदी, आत्याची आदर्शच्या.
हाय.
हे आहेत कुणाल दादा, हाय करा.
हाय.
हां, हे आहेत आमच्या सासूबाई, असं करा हाय. हे हे आहेत सिद्धांत.
हाय.
हे आहेत बारक्या ननंदबाई.
हाय.
हा आहे अभंग. हा, हे बघा, <laughs> हे बघा सगळी.
हाय, नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी अभंग. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे जॉनी जॉनी येस पापा ती वाली पोयम. चला तर आता पोयमला स्टार्ट करूया. Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, telling lies no papa, open your mouth हा हा हा.
व्हेरी गुड, छान छान छान. हा, करा सुरू, सुरू करा. हा
आपण दोघं म्हणू.
हा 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 हा
म्हणा. वन टू थ्री. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा, ओ मेरे पापा, पापा, ओ मेरे पापा.
जरा हा, आता तुम्ही काय म्हणणार आहेत? गाणं म्हणणार आहेत ना? कोणतं गाणं?
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
हा, म्हणा.
काजळ लावून आले मी आज, असं नका पाहू बघू वाटते मला लाज. केलं शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरे वाली कुठे निघाली घालून सा लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरणी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी लाल पोत माझा ताल.
वा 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 वा, छान छान छान. टाळ्या वाजवा कुणालासाठी, टाळ्या वाजवा. टाळ.
मामी, मी गुलाबी साडी गाणं म्हणू का?
हा हा, म्हणा.
काजळ लावून आले मी आज, असं नका पाहू बघू येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. हे नखरे वाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
भारी राजा फोटो माझा काढ.
हा, वा वा वा, छान छान छान. दादा, सगळ्यांचा गाण्याचा गोष्टीचा सगळा कार्यक्रम झालेला आहे. आता सगळ्यांना फार भूक लागलेली आहे. चला आता सगळे जेवण करणार आहेत. कुठे गेले सगळे? हा मग भूक लागली ना? नाही? हा, अजून सांगणार का मग गोष्ट?
मला भूत आहे.
हा हा, ह्याला लागली आता. आदर्श, आदर्श.
ह्याला लागली, ह्याला.
किती का मग?
मामी, मामी.
हा हा, काय काय जेवतोय तू आदर्श?
जेवा आता.
पापड.
हा, पापड कुठे आहे सांग मला जरा.
हा.
हम्म, आजी जीव घालती बाळाला. सांग काय काय आहे तू सांग. <laughs> बरं, हळूहळू हळूहळू सांग, थांब.
हळू त्या बायका आजी.
<laughs> हा हा हा, स्टार्ट.
अगं गप ना आजी थांब ना. मामी, मला हा खूप आवडतो. मला मी नेऊ का हो ह्याला माझ्या गावाला?
होय,
यायचं का बाळा तुला?
जातो तू? आणि दीदी, दीदी आवडते का तुला?
प्रीतीचा. प्रीतीचा.
मी पण येऊ सोबत? दीदी सोबत, आत्यासोबत जा ना. तुला कोणती आत्या आवडते रे?
नाही दामा मला त्यांचा जायचा.
ट्रेन गाडीत जायला आवडतं? आत्या कोणती आवडते? दीपा आत्या, मई आत्या, हा सोना आत्या,
कोणती आत्या आवडती?
आत्याला मावती.
कोणती?
अर्चना, अर्चना मावशी.
आत्याला मावती.
हा, आणि इथं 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 आत्या कुठली आवडती?
मई आत्या, दीपा आत्या, ताई आत्या का सोना आत्या आवडती?
बिजी तात्या.
दीपा आत्या.
दीपा, दीपा आत्या आवडती आता. आणि काल तर मई आत्या आवडत होती ना, आज दीपा आत्या आली की आज दीपा आत्या आवडायली का? हा ना, दीदी किती छान सांभाळते ना तुला.
बाळ, तू माझ्यासोबत येतो का रे?
हा,
येतो. मी आवडते का तुला? अरे तू तर मला खूप आवडते रे बाळ.
काल कसं आत्याने मारलं दीदीला? हा, कसं मारलं?
हम्म, मारलं मला. हम्म, मारलं.
मग तू कसा रडत होता? कसा कसं रडत होता ना? तुला रडू आलं का? रडू आलं?
आत्याने माय म्हणून मला म्हणून मला जरूर पाहतो.
हा हा, रडू वाटलं तुला?
हा हा.
रडू आलं का? कसं रडत होतं बघू.
मला मला दीदी
अगं माझी बाबी ग.
<laughs> आणि दीदी गेल्यावर करमल का मग तुला?
कर मग तुला मी ग- माझ्या गावाला गेल्यावर तू एकटा बसणार का मग?
करमल?
नाही.
नाही बसणार.
हा.
आपण सायली का आवडतो तुम्हाला आदर्श का?
अहो मामी किती गोड बोलतो. हा किती गोड बोलतो.
क्यूट क्यूट बच्चा आहे ना.
हा क्यूट क्यूट आहे. आणि मला मारलं का लगेच शाली म्हणतो. किती क्यूट मध्ये बोलतो. शाली म्हणजे पिल्लू.
काय?
हा म्हणून तर मला आवडतो पिल्लू. किती गोड बोलतो. बोलतो ना तू गोड? हा गोड बोलतो मला, गोड बोलतो माझे बाळ, गोड बोलतो. अगं माझी शोन.
कुणाला दादाला आवडते का आदर्श?
पुन्हा दादाला दीदीला सगळ्याला आवडतो.
हा, सगळ्याला आवडतो तू.
मग माझ्याकडे एक तुझं येऊन दाखव. या
हा आला.
एक पी देऊन दाखव.
वा वा वा
मला दे, मला दे.
अरे
वा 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 वा.
Thank you. अगं माझी शोन पापडी.
अरे बाबा बाबा बाबा, <laughs> लयच माया उतू चालली.
मला
आता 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 रडशील पुन्हा
अगं माझी शोन पापडी.
हा.
आत्या गेल्यावर. आत्या गेल्यावर रडशील तू.
नाही रडायचं हा पिल्लू. मग चल की आमच्या सोबत तिकडं, तिकडंच राहा. तिकडं आमच्या गावाला ये की तू. मग आपण खूप मज्जा करू.
हाय, माझं नाव कुणाल आहे.
आपण खूप मज्जा करू तिकडं. घोड्यावर बसू, घोड्यावर बसू आपण तिकडं.
पाणीपुरी खायची आहे ना?
हा पाणीपुरी खायची, डोसा खायचा. येणार का तू माझ्यासोबत? चला मग. हा गपरे दादा.
चिमटा घेतला दादानी. हा इडली सांबर आप्पे करते ना आत्या? खूप छान छान बनवते ना जेवण, खूप छान बनवते ना.
आ.
हा.